News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. रील्स बनवण्याच्या बहाण्याने एकतीस पॉईंट सत्तर लाखांची लूट, M I D C पोलिसांची कारवाई, सोळा पॉईंट पाच लाख रोख रक्कम हस्तगत. दहा सेकंदाच्या व्हिडिओमागे एकतीस लाखांची खेळी, पोलिसांनी केला पर्दाफाश. रील्स बनविण्याचे आमिष दाखवून विश्वासात घेत एकतीस पॉईंट सत्तर लाखांची रोख रक्कम आणि लॅपटॉप लांबवणाऱ्या प्रकरणातील आरोपीस M I D C पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून सोळा पॉईंट पन्नास लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. फिर्यादी श्रेयश लटपटे, राहणार भायगाव शेवगाव यांची मोठी रक्कम मित्र सुजित चौधर, राहणार निपाणी पाथर्डी याने विश्वासघात करून कारमधून लंपास केली. या गुन्ह्यात सुजितचा भाऊ अक्षय उर्फ सागर चौधर यालाही अटक करण्यात आली असून सुजित अजूनही फरार आहे. या प्रकरणात M I D C पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे तातडीने कारवाई करत सोळा पॉईंट पाच लाख रुपये जप्त केले. पुढील तपासणीसाठी आरोपीस न्यायालयाने तीन दिवसांची कोठडी दिली आहे.